नमस्कार. आज मंगळवेढा येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मंगळवेढा तालुक्यातील व शहरातील विविध मागण्याच्या संदर्भात महाराष्ट्र राज्य परिवहन विभाग मंगळवेढा, police स्टेशन मंगळवेढा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मंगळवेढा या ठिकाणी पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने मंगळवेढा तालुक्यातील ग्रामीण भागात ST बसची व्यवस्था वेळेवर होत नसल्याने प्रवासी नागरिकांना व विद्यार्थ्यांना मंगळवेढा येथे ये जा करण्यासाठी अडचण येत आहेत. ती अडचण दूर करावी व मंगळवेढा विभागातील ST बसेसना दुरुस्ती व खराब असल्यामुळे प्रवाशांना प्रवास करणे धोकादायक वाटत आहे. त्या बसची दुरुस्ती करावी व नवीन बसची मागणी करावी. बस स्थानकातील काम गेल्या अनेक दिवसांपासून चालू असून ते लवकरात लवकर पूर्ण करावे या मागणीचे निवेदन आगार व्यवस्थापक संजय भोसले यांच्याकडे देण्यात आले. तसेच मंगळवेढा तालुका व शहर अध्यक्षांमध्ये अवैध धंद्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून तालुक्यामध्ये खुलेआम अवैध दारू विक्री, जुगार, मटका मोठ्या प्रमाणात सुरू असून या अवैध व्यवसायावर कडक कारवाई करण्यात यावी. याचबरोबर तालुक्यामध्ये खोट्या केसेसचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. याबाबत आपण गांभीर्यपूर्वक विचार करून कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता योग्य तेच काम police प्रशासनाने करावे या मागणीचे निवेदन मंगळवेढा police स्टेशन येथे देण्यात आले. तसेच मंगळवेढा शहरातील व ग्रामीण भागातील वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा व मंगळवेढा शहरातील दुरुस्तीचे काम व सबस्टेशनमध्ये काही बिघाड झाल्यास संपूर्ण शहराचा वीज पुरवठा खंडित केला जातो. यावरती पर्यायी व्यवस्था म्हणून मारापूर आंधळगाव MIDC Mangalvedha या लगतच्या सबस्टेशनमधून पर्यायी व्यवस्था निर्माण करण्यात यावी. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे शहरामधील व ग्रामीण भागातील वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा थांबवण्यात यावा या मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण विभाग मंगळवेढा यांना देण्यात आले. यावेळी लक्ष्मणराव ढोबळे सर, अनिल सावंत, राहुल शहा, चंद्रशेखर कोंडुभैरी, प्रथमेश पाटील तसेच शरदचंद्र पवार पक्षाचे मंगळवेढा तालुक्यातील व शहरातील अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.